नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, राज्याच्या प्रमुख धरणांमध्ये गतवर्षीपेक्षा दोन पॉईंट चोपन्न अधिक पाणीसाठा, मुळा धरण निम्मे तर उजनी प्लसमध्ये. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीत लोकांना सर्वतोपरी मदत करा, मुख्यमंत्र्यांची सूचना. त्यानंतरची बातमी आहे, विधानसभा निवडणुकीपूर्वी हरियाणात भाजप घेणार किसान संपर्क कार्यक्रम. त्यानंतरची बातमी आहे, काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी काजू बी शासन अनुदान योजना. त्यानंतरची बातमी आहे, महापुराचा भाजीपाला मार्केटिंगवर परिणाम, आवक मंदावल्याने बाजारभावात अस्थिरता. त्यानंतरची बातमी आहे, आधी शेतकऱ्यांशी आघाडी, जो मागण्या मान्य करेल त्याला पाठिंबा, बच्चू कडूंची घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, सात तालुक्यात तीनशेहून अधिक गावातील शेती पाण्यात, नद्यांचे रुद्ररूप शेतकऱ्यांच्या मुळावर. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याचे काम कांदा व्यापाऱ्यांनी केले, राधाकृष्ण विखे पाटील. त्यानंतरची बातमी आहे, माजलगावात कपाशीवर माव्याचा प्रादुर्भाव. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात पावसाचा जोर वाढणार, राज्यातील अनेक भागात उद्या पाऊस उघडीप देण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना केंद्र सरकारनं अडकवलं चक्रव्यूहात, राहुल गांधी यांची मोदीवर गणगणाती टीका. त्यानंतरची बातमी आहे, मुख्यमंत्री मोफत वीज योजनेचा आदेश अखेर निघाला. त्यानंतरची बातमी आहे, मान्य मागण्यांची लेखी आश्वासन द्या, दूध उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेचा लाभ नको, आम्हाला रस्ता करून द्या, येवला तालुक्यातील महिलांची संतप्त मागणी. त्यानंतरची बातमी आहे, खरीप पीक विम्याचे आदेश, परंतु रब्बी हरभरा पीक विम्याचे काय, शेतकरी नेते विनायक सरनाईक यांचा सवाल. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्राच्या राज्यपालपदी सी पी राधाकृष्णन, हरिभाऊ बागड्यांवर राजस्थानची जबाबदारी. त्यानंतरची बातमी आहे, नीती आयोगाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी उचलला दूध, कापूस, सोयाबीन, कांद्याचा प्रश्न, नदीजोड प्रकल्पासाठी केंद्राकडे आग्रह. त्यानंतरची बातमी आहे, मुख्यमंत्री महोदय नोटंकी कशासाठी करताय, नीती आयोगाच्या बैठकीवरून राजू शेट्टी यांचा शिंदेला टोला. त्यानंतरची बातमी आहे, ग्राहकांच्या मदतीसाठी एन सी सी एफ धावले, कमी दरात टोमॅटो उपलब्ध करून देणार. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भातील बाजारात तुरीच्या दरात सुधारणा. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात आठवड्यापासून सूर्यदर्शनच नाही. त्यानंतरची बातमी आहे, पावसामुळे चाकणला फळभाज्यांचे दर वाढले.
त्यानंतरची बातमी आहे पंचगंगेच्या पाणी पातळीत संत घट, एकशे चार मार्ग बंद, अद्यापही पाणी धोका पातळीवर. त्यानंतरची बातमी आहे हरभरा वगळता सर्व पिकांच्या दरात नरमाई. त्यानंतरची बातमी आहे टोमॅटोच्या दरात वाढ, ग्राहकांना दिलासा देण्यासाठी सरकारचा प्लॅन, कमी दरात टोमॅटोची विक्री. त्यानंतरची बातमी आहे राज्यात पावसाचा जोर आता ओसरणार, चार दिवस मराठवाड्यात मध्यम, काही ठिकाणी तुरळक पाऊस. त्यानंतरची बातमी आहे काबुली हरभऱ्याचे दर दहा हजार रुपये प्रति क्विंटलवर. त्यानंतरची बातमी आहे सरकार मसूर, उडीद, तूर डाळ खरेदी करणार. त्यानंतरची बातमी आहे उत्तर पश्चिम भारतात मान्सूनचा जोर वाढणार. त्यानंतरची बातमी आहे उजनी एकतीसवर, जायकवाडीचा पाणीसाठा साडेपाच टक्क्यांवर. त्यानंतरची बातमी आहे पाऊन पृथ्वीवर पाऊस अस्थिर, जागतिक हवामान बदलामुळेच अचानक अतिवृष्टी आणि भीषण दुष्काळ. त्यानंतरची बातमी आहे केंद्र अन्न सचिव चोप्रा यांची माहिती, साखरेचा किमान विक्री दर वाढण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे आज मुंबईला जाणार बागडे यांच्या रूपाने मराठवाड्याला दुसऱ्यांदा राज्यपाल पदाची संधी, थेट पंतप्रधान मोदींचा फोन, म्हणाले हरिभाऊ Maharashtra बाहेर जायचं आहे, कुणाला सांगू नका. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.